कर आता काय तर कर, करगड कर आता काय तर कर, नसल हो तर लवकर मर, नसल हो तर लवकर मर.
बापू अजून हाय वाटतो तुम्ही.
नमस्कार. आता आता आहे कुठं जातो या? हे बघा, छत्रपती शिवाजी राजांना अठरा पगड समाज एक ठिकाणी करून मर्द मावळ्याची फौज तयार केली.
हा
दुसरी गोष्ट, सेनापती नाथाजी शेंडग्यानं बारा बैते इथं आणून ठेवले, त्यांना इनाम दिलं. तो गाव आपला बारा बैत्याचा झाला.
बरोबर.
पण भानगड अशी की या जगात समाज नाभिक नाभिक समाज हा मला विश्वासाचा वाटतो, कारण शिवकाळात बी त्यांनी काम केले आणि आता सध्या सुद्धा तो समाज एकदम विश्वासाचा समाज आहे.
हा हा बरोबर आहे बापू. कारण विश्वासाची एकच जात नाभिक समाज.
विश्वास बरोबर आहे.
आणि याचं उदाहरण बापू सांगतो.
हा
पन्हाळगडावरती पन्हाळगडावरती सिद्धी जोहरनं वेढा घातलेला होता पन्हाळगडाला.
हा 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 होय होय
आणि त्या ठिकाणी ज्या वेळेला अशी त्या वेढा ही सहा महिने सात महिने उठतच नव्हता.
बरोबर आहे.
आणि अशा वेळी काय करा मोठा प्रश्न पडला.
हा
राजे चिंतेमध्ये पडले.
मग
मग भैरजी नाईक तिथं आले, ह्यातून काय मार्ग काढू?
म्हणजे नाईक समाजाचा माणूस, वा वा.
हा भैरजी नाईक, त्यांना राजांचा तिसरा डोळा असं म्हटलं जातं भैरजी नाईक, कारण तो हेर खात्याचा प्रमुख होता.
हा बहिर्जी नायकाला, बरोबर आहे, बरोबर.
मग त्यांना बोलवलं जवळ राजाने, आणि ह्याच्यावर मार्ग काय आहे, काय करता येईल आपणाला, तर एक मार्ग आहे म्हटले.
हा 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 बर हा
शिवा शिवा काशीद राजाच्याही लक्षात येईना.
हा
राजे बोलले शिवा काशीद माझ्या लक्षात येईना म्हटले, कारण ते काही लढाईची नव्हते. इकडलं कागद तिकडं पोचवणे आणि तिकडलं लकोटा तिकडं पोचवणे एवढंच काम त्या शिवा काशीद करू.
हा बरोबर आहे.
बहिर्जी नायकाने शिवा काशीदला बोलवलं, राजाने तुम्हाला बोलवलेले आहे.
हा
जसे राजे दिसायला होते तसेच हुबेहूब हा शिवा काशीद दिसायला होता, राजासारखाच दिसत होता.
हा
आणि समोर आला आणि शिवा काशीदला असे पाय धरले राजांचे.
हा
बोला राजे, मी तुमच्यासाठी काय करू शकतो, काय मी तुमची सेवा करू शकतो? असं बोलल्यानंतर भैरजीने सांगितलं, मी सांगतो तेवढं काम करायचं.
हा हा
ही राजांची वस्त्र त्या शिवाकाशीच्या हाती दिली राजांची.
हा
आणि त्यावेळेला शिवाकाशीद इतका खुश झाला, राजांचे कपडे जर माझ्या अंगावर येत असेल तर मी काही करण्यासाठी तयार आहे, राजासाठी मी मरण्यासाठी तयार आहे.
हा बरोबर आहे. मग काय भाग्यवंत माझ्यासारखा कोण आहे?
आणि त्यावेळी आयडिया बापू अशी झाली, शिवाजीराजांचे कपडे शिवा काशीदने परिधान केली आणि तीन प्रकार त्या ठिकाणी ठरलेले होते.
हा हा
भरीने सांगितले होते. एका बाजूला दक्षिणेला बैल दहा बारा बैल असे उभा केलेले होते.
हा हा हा
पाऊस पडत होता.
आणि सिद्धी जोहार ज्या मार्गाने गेलेला होता अशी एक नुक दिली की राजे आपल्याला भेटायसाठी येत आहेत, अशा पद्धतीची एक नुक दिली.
येत हां
आणि ज्या भेटायच्या मार्गाने जे शिवा काशीद निघाले, पालखीची दिशा दाखवलेली होती, दुसऱ्या बाजूने राजे बहिर्जीने एक वाईट दाखवलेली होती, त्या मार्गाने ते विशालगडाला त्यांना जायचं होतं. सगळं मसलत झालेली होती बापू.
बरोबर.
आणि मग शिवा काशीदच्या अंगावरती वस्त्र आले आणि हसला. हा मोठा माझ्या जीवनामधला प्रसंग, राजाची सेवा करण्याचा प्रसंग माझ्या जीवनामध्ये आला. इतका त्याला तो आनंद झाला आणि तो कपडे घालून त्या पालखीत बसून त्या सिद्धी जोहाला, फाजल खान, अफजल खानचा मुलगा बी फाजल खान बी खाली होता, हा पायथ्याशी, गडाच्या पायथ्याशी.
आनंद झाला. खाली. हां हां
आणि बापू तो चालत चालत आल्यानंतर अशी नको बहिर्जीने दिली की राजे तुम्हाला भेटायला येत आहे.
हां हां
आणि तिथून गेल्यानंतर त्या शिवा काशीदनं अशी आयडिया केली की तिथून ते जे रा त्यांचे रखवालदार होते, राखणदार होते, जागता पहारा होता, त्यातून पळून जाण्याचा प्रयत्न केला. अरे शिवाजी पळून कशाला जातो म्हणून पकडला, पकडला, नेला.
हां
सिद्धी जोहार त्यावेळेला तो झोपलेला होता.
हां
उठवला, राजे पकडले, राजे पकडले, राजे पकडले.
हां
आणि त्या त्याच्या छावणीमध्ये नेला.
हां
त्यावेळेला असा उभा राहिलेला होता,
हां
बरसा असा लपवलेला होता बरोबर.
हां
आणि तोपर्यंत गेल्यानंतर त्यांची मसलत झाली, कोण तो, कसा तो. अफजल खानाचा मुलगा जो फजल खान होता त्यानं शिवाजीचा चेहरा पाहिलेला होता.
हां बरोबर.
प्रतापगडाच्या पायथ्याला ज्यावेळी गेलेला होता त्यानं तो चेहरा पाहिलेला होता. आणि तिथे गेल्यानंतर काय तो सिद्धी नाचत होता, मी शिवाजी पकडला, अफजल खानाला तो पकडता आला नाही, मीच पकडला तो, आता मला मोठं बक्षीस मिळणार, अशा पद्धतीचा तो.
हां हां
आहो राजे भेटायला येणार म्हणजे ह्यांनी मारलेली होती ठसून. हा आता तिथं तह होणार, राजे भेटायला येणार, राजाला आम्ही पकडणार.
हां
आणि सर्व ते त्याचे जे सैनिक होते ठोसून बसलेले होते.
हां
आणि हा सिद्धी देखील सिद्धी देखील मारून बसलेला होता.
हां
उठले, आणला समोर धरून शिवाकाशीला.
हां
काही नाही, शिवाकाशीच्या चेहऱ्यावरती हास्य, कारण मी सेवा राजाची करतो आहे.
हां बरोबर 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 आहे.
किती भाव होता बघा, स्वामी निष्ठा त्याच्या मनामध्ये होती.
हां
आणि मग तिथे गेल्यानंतर ओळख त्या फजल खानानं हा शिवाजी नाही, हा डुप्लिकेट शिवाजी आहे असं सांगितलं सिद्धी.
बर मग हां
मग सिद्धी खवाला, तलवार घेऊन आला,
हां
त्याला ठार करा म्हणायला लागले.
हां
आणि त्या चार जी शिपाई होते त्यांनी जे पकडलेला होता त्यानं तो बरचा काढला आणि चारीचे चारी शिपाई त्या ठिकाणी ठार केली. आणि तो पण त्या सिद्धी जोहारनं त्याचं शिर धडा वेगळं केलं. अशी प्रामाणिक जात मला दाखवा.
बरोबर आहे. हीच नाभी समाज हा प्रामाणिकच आहे. अहो मरता मरता चार मुसलमान मारून मेला म्हणजे.
मेला.
हां
आणि तो अमर झाला.
अमर झाला.
अशा पद्धतीची प्रामाणिक माणसं बापू आता आहेत का?
बरोबर आहे.
हा माझा सवाल आहे.
पुन्हा जो जीवा महाले होता जीवा म्हणून वाचला शिवा.
हा प्रतापगडाच्या पाय वाचला शिवा म्हण झाले. तो प्रसंग असा होता बापू, त्याचं असं होतं की एक अशी टुंग निघालेली होती.
ते हां
टुंग नंगणी म्हणजे असं एखादी त्याला काय म्हणे, फुसकी सोडून दिली.
हां
हा फुसकी सोडून दिलेली होती.
हां
लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, सकुबाई शाळूबाई लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, सकुबाई शाळूबाई लग्नाला चला.
हां हां हां
मध्ये बसली ताई तिला लग्नाची घाई, मध्ये बसली ताई तिला लग्नाची घाई, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला.
हां
याचा अर्थ लक्षात घ्या बापू की तयार राहा.
हां
मध्ये बसली ताई म्हणजे अफजल खान त्या शामी याण्यामध्ये येऊन शिवाजी राजाची वाट बघत बसलेला होता.
हो, प्रतापगडाच्या पायथ्याशी.
आत्ता हा प्रतापगडाच्या पायथ्याशी. आणि शिवाजीने बरोबर प्लॅनिंग असं केलेलं होतं की वर्ण गडावरून कोण कुठं येतोय, किती लोक येतात हे दिसत होतं. किती डोकं होतं पहा, किती
बरोबर.
हं.
प्लॅनिंग होतं ते. बरोबर गडाच्या पायथ्याशी तिथे जागा ठिकाणी वरून सर्व दिसत होतं. तिथं गेल्यानंतर हा अफजल खान एवढी मोठी फौज घेऊन वर येत होता. लगेच तिथं गेले, जे सांगितले त्या पद्धतीने आलं तर बरं, दुसरं नाही शिवाजीराजे घाबरले, येणार नाही म्हणजे भेटायला, असा बहाणा केलेला.
हां हां
तिथे गेल्यानंतर तो जो जीवा महाले होता हा नाभिक समाजाचा होता.
हां बरोबर आहे.
जीवा महालेला सांगितलेलं होतं फक्त एकच व्यक्ती व्यक्तीकडे पाहायचं, कोण कुठं आहे याचं सर्व गणित सांगितलेलं होतं.
हां
आणि जी बहिर्जी नायकाने एक सांगितलेलं होतं असं गुपित राजांची बातमी दिलेली होती की अफजल खानानं चिलखत घातलेलं नाही,
हां
हं.
बरोबर.
एवढी बातमी. आणि त्या पद्धतीने राजे गेलेले होते. त्यानंतर तिथे गेल्यानंतर आतमध्ये बडा बंडा म्हणजे ते सय्यद बंडा म्हणतात, म्हणजेच बडा बंडा
सय्यद बंडा बडा बंडा
हं.
असा तो सय्यद बंडा बडे हा नाही ना तो दांडपटा खेळण्यामध्ये पटायत होता आणि तो अफजल खान घेऊन आलेला होता.
वकील. हं. हं.
राजानं पाहिलं आणि राजे त्या भेटीच्या वेळेस पाठीमागं पळून गेले. नाही म्हटले त्या बडा बंडा जो आहे सय्यद बंडा याची मला भीती वाटते, त्याला तेवढा दूर करा.
हां दूर.
तिथं गेल्यानंतर फक्त जीवा महाल्याला सांगितलेलं होतं की तुझं लक्ष फक्त सय्यद बंडा याच्याकडे, मला काय होते बघायचं नाही, तो काय करतो.
हां हां
तो इतका दांडपट्ट्यामध्ये सय्यद बंडा पटायत होता की त्याच्या पुढे दुसरा प्रसिद्धच नव्हता.
हं.
आणि तसाच जीवा महाले होता आपलं, हा जीवा महाले होता.
हां
आणि सांगितल्या पद्धतीने झालं. आणि ज्यावेळी भेट झाली आणि बरोबर डाव्या खाशी कुशीमध्ये असं त्या अफजल खानानं शिवाजीचं मुंडकं पकडलं आणि बरोबर बारसा काढून शिवाजीच्या पाठीत मारला.
डोकं घेतलं.
शिवाजीने चिलखत घातलेलं टरदीचे फाटलं.
राजे जागे झाले, सावध झाले, पहिले सावध होते. आणि तो बिसवा जो डाव्या हातात होता तो बिसवा काढला, अशी मिठी मारलेली ती बापू अशी, आणि हा बिसवा काढला आणि हितनं काढला असा असा काढला बाजू.
वाघ नक्या.
वाघ वाघ नक्या होत्या, परंतु ती ज्या वेळेला ते फाडलं वाघ नक्या बिसवा नुसतं मारला अशा तरी निघत नाही, ते ही फाटावं लागतं तरच आतडी बाहेर पडतात.
हं. हं. हं.
आणि मग त्या वाघ नक्यानं असं ही केल्यानंतर दगा दगा असं ही झाल्यानंतर राजे पट्ट दिशी बाजूला ते उडी मारली राजे.
पोचला बाहेर.
आता तिकडं कुलकर्णी म्हणून त्याच्या हातात राजा त्या अफजल खानानं तलवार दिलेली होती, इकडं तलवार बाजूला काढून ठेवली, तिकडं राजाने उडी मारली नाही.
हं. हं. हं.
राजाने उडी मारली ती ह्या बाजूला, आणि तो ही तलवार होती ती दिलेली, ती तलवार घेऊन त्याचा देखील मर्डर केला त्याने.
हं.
आणि मग एवढ्यात तो जी सय्यद बंडा
हा
आला आला.
आला म्हणल्यानंतर राजाची असा मानणार कसं झालं पहा, मी इकडे राजाच्या अंगावर, तुमचं लक्ष सांग कुणाचं, जेव्हा माझ्याचं लक्ष माझ्याकडं, सय्यद बंडाकडं, हा मोठा त्याच्यात हे आहे.
हा
हो.
असा वार शिवाजीवर करायला गेला तसा हात वरच्या वर कलम कुणी जीवा महल्यानी, हा कुणाचा होता नाम समाज.
नाभिक समाजात विमानी
आणि तिथं अशी म्हण पडली होता जीवा म्हणून वाचला शिवा.
जीवा शिवा.
अशी माणसं काय तर करणारी पाहिजे.
आता अशी माणसं आहेत का?
मग काय ह्याच्यावर ह्याच्यावर तोडगा काय
त्याच्यावर तोडगा म्हणजे विश्वासाची माणसं आहेत का?
आता एवढे
म्हणून माझं या माणसाची काय तर कर,
नाही नाही माझं ते म्हणणं असं आहे, या समाजामध्ये नाभिक समाजामध्ये आपण मान देतोय, एवढे प्रामाणिक ते आहेत. जशी राजांना स्वामीनिष्ठ होते तशी, आणि मग ह्याच्या तोडगा तुम्ही करा की काय तरी माणसाने काहीतरी केलं पाहिजे का नाही?
मग काय काय तर केलं पाहिजे, नाही तर करता येत नसलं नसलं तर मेलेलं चांगलं.
हा अगदी बोला बापू.
करगड्या कराता काय तर कर, करगड्या कराता काय तर कर, नसल हो तर लवकर मर, नसल हो तर लवकर मर, करगड्या कराता काय तर कर, नसल हो तर लवकर मर. जिथं झाली आपली उत्पत्ती, खान तशी म्हणतात माती, रक्त तशी ती असते वृत्ती, सांगली जिल्हा पुण्य धरती, तिथं जन्मली दादांची मूर्ती, तिथं जन्मली दादांची मूर्ती, नाना पाटलानं केली क्रांती, शाहीर रामहरी कवीची धरती, शाहीर रामहारी कवीची धरती, कर गड्या कराता काय तर कर, नसल हो तर लवकर मर. माणसानं जन्माला येऊन काय तर केलं पाहिजे. मग चोऱ्या कर, दरोड कर, शेती कर, पण माणसाने मागं नाव काढलं पाहिजे, असं काहीतरी केलं पाहिजे.
नसल तर तमाशा कर.
<laughs> तसं जीवा होता जीवा म्हणून वाचला शिवा, तसा शिवा काशीद त्या बहादरांनी कसं केलं त्यातलं तेवढं ना का जमना, पण थोडं तरी त्या मार्गाने गेलं पाहिजे.
वाचला. हा, अगदी बरोबर बापू.
म्हणून करगड्या कर, काय तर कर, नसल होत तर लवकर मर.
हा,
मग जन्मून जगून काय उपयोग, काय उपयोग?
आणि मग काय त्याला उपयोग आहे का मला सांगा की? हा, काय मागं कर्तव्य नाही, कर्म नाही, काय नाही. आणि म्हणून आपण काय ठरवलंय, तमाशा कर.
हा.